इतर रब्बी पिकांच्या तुलनेत गहू पिकाला जास्त पाणी लागतं. गव्हाच्या चांगल्या उत्पादनासाठी पेरणीपासून दाणे भरण्यापर्यंत गव्हासाठी उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन करण्याची गरज असते. त्यासाठी गहू पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणं फायदेशीर ठरतं. गहू पेरणीनंतर साधारणपणे दर 18 ते 21 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या देण्याचं नियोजन करावं. मध्यम ते भारी जमिनीत गहू पीक तयार होण्यासाठी 4 ते 5 वेळा पाणी द्यावं लागतं. अशावेळी पाणी जर कमी असेल तर पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणं फायदेशीर ठरतं. कारण यावेळी जर गव्हाला पाणी दिलं नाही तर सरळ उत्पादनात 50% घट येते. गव्हाच्या याच संवेदनशील अवस्थेमध्ये सर्वात पहिली महत्त्वाची अवस्था आहे मुकुटमुळे फुटण्याची अवस्था. ही अवस्था पेरणीनंतर 18 ते 20 दिवसानंतर येते. दुसरी महत्त्वाची अवस्था आहे कांडी धरण्याची अवस्था. ही अवस्था 45 ते 50 दिवसानंतर येते. याशिवाय पीक लागवडीच्या 60 ते 65 दिवसानंतर म्हणजे फुलोरा अवस्थेत गव्हाला पाणी द्यावं. पेरणीनंतर 80 ते 85 दिवसांनी म्हणजेच चीक अवस्थेत पाण्याची पाळी द्यावी. तसंच दाणे भरण्याच्या अवस्थेतही पिकाला पाणी कमी पडू देऊ नये. या ठराविक वेळेला पाणी देणं शक्य असेल तर अशा वेळी पाणी देताना पाणी देण्याची योग्य वेळ साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये एकच पाणी देणं शक्य असल्यास 40 ते 42 दिवसांनी पाणी द्यावं. पेरणीनंतर 2 पाणी देणं शक्य असल्यास पहिलं पाणी 20 ते 22 दिवसांनी आणि दुसरं पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यावं. पेरणीनंतर 3 पाणी देणं शक्य असल्यास पहिलं पाणी 20 ते 22 दिवसांनी, दुसरं पाणी 40 ते 42 दिवसांनी आणि तिसरं पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यावं. गव्हाला जर एकच पाणी दिलं असेल तर पुरेशा पाण्यापासून आलेल्या उत्पादनाच्या तुलनेत 41% घट येते. 2 पाणी दिले तर उत्पादनात 20% घट येते. याशिवाय ठिबक सिंचनाने पाणी देण्याचं नियोजन केल्यास गव्हाला लागणाऱ्या पाण्यात 40 ते 50% बचत होते, उत्पादनात वाढ होते. ठिबक सिंचनातून पाण्यात विरघळणारी खते फर्टिलायझर टँकमधून देता येतात. खतांच्या वापरामध्ये 25 ते 30% बचत करता येते. पिकांना पाण्याचा आणि अन्नद्रव्यांचा संतुलित पुरवठ्यामुळे पिकाची जोमदार वाढ होते. दाणे चांगले भरले जातात. दाण्यांना वजन चांगलं मिळतं. दाण्याची गुणवत्ताही चांगली मिळते. अशा प्रकारे उपलब्ध पाण्यानुसार गव्हाला पाणी देण्याचं नियोजन केल्यास गहू उत्पादनात नक्कीच वाढ मिळते.